मंडळी, विधानसभा निवडणुका जाहीर होताच तिकीट मिळवण्यासाठी राजकीय नेत्यांमध्ये आता चांगलीच रस्सीखेच पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे आपण निर्माण केलेला राजकीय वारसा हा आपल्या कुटुंबातूनच पुढे नेण्यासाठी आपल्या मुलांना विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची तयारी अनेक बड्या नेत्यांकडून केली जात आहे. मग यामध्ये अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण, आमदार बबन शिंदे यांचे पुत्र आणि जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजित शिंदे असो की बारामतीतून युगेंद्र पवार असो, या सगळ्या नव्या चेहऱ्यांची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. मागच्या निवडणुकीनंतरही अनेक युवा चेहरे आपल्या घराण्याचा राजकीय वारसा घेऊन मैदानात उतरलेले आपल्याला बघायला मिळतात. यात आदित्य ठाकरे, रोहित पवार, आदिती तटकरे हे मैदानात उतरलेही आणि यांनी विधानसभा गाठलीही. आता यंदाच्या विधानसभेत राजकीय नेत्यांच्या मुलांच्या नावाची चर्चा असतानाच नवनिर्वाचित खासदार संदीपान भूमरे यांचे चिरंजीव विलास भुमरे यांना देखील विधानसभेच्या रिंगणात उतरवण्याची तयारी सध्या पैठण मतदारसंघातून सुरू आहे. मात्र ही चर्चा जशी सुरू झाली तसं पुन्हा एकदा मद्यविक्री प्रकरण या मतदारसंघात बाहेर काढण्यास सुरुवात झाली आहे. म्हणूनच ज्या पद्धतीने संभाजीनगरच्या लोकसभेत दारूवाला की मंदिरवाला असा प्रचार रंगला, त्या प्रकारे पैठणच्याही रिंगणात हाच मुद्दा गाजणार का? विलासबापू भूमरेंना तिकीट मिळालं तर ते आपल्या वडिलांचा गड राखणार का? या सगळ्या प्रश्नांची उकल करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी कल्याणी सावळे आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, सुरुवातीलाच जालना लोकसभा मतदारसंघात मोडणाऱ्या पैठण विधानसभा मतदारसंघाचा ऐतिहासिक आढावा घेतला तर एकोणीसशे बासष्ट पासून ते एकोणीसशे नव्वद पर्यंत या मतदारसंघात काँग्रेसचं वर्चस्व होतं. मात्र एकोणीसशे नव्वद साली बबनराव पाटील वाकचौरे यांच्या रूपानं शिवसेनेचा भगवा या मतदारसंघात फडकला. त्याच्यानंतर संदीपान भूमरे यांनी हातात शिवधनुष्य घेतला आणि एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार पर्यंत हा मतदारसंघ राखला. मात्र दोन हजार नऊ मध्ये संजय वाघचौरे यांनी त्यांचा पराभव केला होता. मात्र दोन हजार चौदा पासून पुन्हा हा मतदारसंघ भुमरेंनी हातात घेतला. या मतदारसंघावर एकोणीसशे नव्वद पासून शिवसेनेचा वरचष्मा आहे. एकोणीसशे नव्वद मध्ये अप्पासाहेब वाघचौरे बेचाळीस हजार दोनशे त्रेसष्ट मतं घेऊन निवडून आले होते. पण त्यानंतर भुमरे यांनी या मतदारसंघाची बांधणी केली. यंदा मात्र भुमरेंचं नशीब पालटलं. शिवसेनेत निर्माण झालेल्या दुफळीनंतर संदीपान भूमरे यांना शिंदे गटाकडून अगदी अखेरच्या क्षणी लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली. त्यांचा बालेकिल्ला असणारा मतदारसंघ पैठण हा जालना मतदारसंघात मोडतो, म्हणून महायुतीचा डाव चुकला अशा चर्चा सगळीकडे होत्या. पण या सगळ्यांना फोल ठरवत भुमरेंनी बाजी मारलीच. परिणामी त्यांच्या खासदारकीमुळे आता पैठण मतदारसंघाची जागा रिक्त झाली आहे. किंबहुना आता हा मतदारसंघ आपल्या मुलास मिळावा यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले आहेत. महाविकास आघाडी मात्र हा मतदारसंघ एक तर ठाकरेंकडे असू शकतो किंवा मग राष्ट्रवादीचा शरद पवार गट सुद्धा या मतदारसंघावर दावा करू शकतो.
हेच दावे प्रतिदावे सुरू असताना ज्या क्षणापासून विलास भूमरे यांचं नाव महायुतीमधून समोर आलं त्या क्षणापासून या भागात पुन्हा एकदा भुमरेंची मद्य विक्री चर्चेत आली आहे. लोकसभेचा प्रचार बघितला तर ठाकरे गटानं संपूर्ण प्रचारात भुमरेंच्या मद्य व्यवसायाला टार्गेट केलं. आतापर्यंत खान की बान याभोवती फिरणारं राजकारण यावेळी नको संदीपान नको मद्यपान, दारूवाला की मंदिरवाला या घोषणाभोवती फिरलं. याच प्रचाराची पुनरावृत्ती सध्या पैठण मतदारसंघात होताना दिसत आहे. झालं काय तर खासदार संदीपान भूमरे यांचे चिरंजीव विलास भूमरे यांना विधानसभा निवडणुकीमध्ये उतरवण्याची तयारी झाल्यामुळे शिवसेनेच्या ठाकरे गटानं पुन्हा एकदा भुमरे यांची मद्यविक्री व्यवसाय चर्चेत यावा यासाठी हालचाली करण्यास सुरुवात केली आहे. आगामी विधानसभेत महायुती विरोधात ठाकरे गटाकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्या दत्ता गोर्डे यांनी भुमरेच्या स्नुषा वर्षा या शिक्षिका म्हणून काम करत होत्या, पण आता त्यांच्या नावावरही मद्यविक्रीचा परवाना असल्याचा आरोप केला आहे. एवढंच नाही तर भुमरे यांनी मद्यविक्रीसाठीचे परवाने मिळवण्यासाठी त्यांच्या उत्पन्नापेक्षा अधिकच पैसा कुठून उभा केला याबाबत चौकशी करण्याची मागणी लोकायुक्ताकडे केली आहे. त्यामुळे विलास भूमरे यांच्या निवडणुकीआधीच अडचणी वाढवण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र गेल्या अनेक वर्षापासून पैठण मतदारसंघावर संदीपान भूमरे यांनी आपली पकड मजबूत केली आहे. त्यांचं या मतदारसंघावर एका हाती वर्चस्व आहे असं म्हटलं तरी चालेल. ऐनवेळी उमेदवारी जाहीर होऊनही अद्ययावत प्रचार यंत्रणा उभी करण्याची त्यांची ताकद वाढली आहे. विशेष म्हणजे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे लोकसभेत त्यांची उमेदवारी जाहीर होईल हे माहीत नसतानाही ते दुसऱ्या मतदारसंघातून का होईना पण त्यांच्या उमेदवारीसाठी आग्रही होते. यासाठी लोकसभा निवडणुकीपूर्वीपासूनच विलास भूमरे यांचं नाव संभाजीनगर शहरात चर्चेत राहावं असे प्रयत्न त्यांनी जाणीवपूर्वक केले. त्यानंतर अनेकदा मराठवाडा मंत्रिमंडळ बैठकीच्या वेळी स्वागत कमानीवर विलास भूमरे दिसून आले. त्यांनी भुमरे यांचा प्रचार एक हाती सांभाळला. त्यावेळी त्यांचा चांगला जनसंपर्क निर्माण झाला. विशेष म्हणजे संदीपान भूमरे यांची संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदी वर्णी लागल्यानंतर त्यांच्या कामाचा व्यापही वाढला. त्यामुळे त्यांचं कामही विलास भूमरे सांभाळताना दिसून आले. म्हणजेच पैठण तालुक्यात तसंच संभाजीनगर शहरात विविध प्रकारची कामं घेऊन येणाऱ्या कार्यकर्त्यांना विलास भूमरे यांची भेट घ्यावी लागत असे. आता ही परिस्थिती तशीच आहे. लोकसभा निवडणुकीतही त्यांनी उत्तम प्रचार यंत्रणा राबवली होती. विलास भूमरे यांची कारकीर्द बघितली तर ते माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती राहिलेले आहेत. शिवाय ते रेणुकादेवी शरद सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सुद्धा आहेत. त्यात वडील मोठ्या पदावर असल्यामुळे राजकीय क्षेत्रात त्यांचा वावर कायम राहिला आहे. त्यामुळे तळागाळात त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे.
म्हणूनच विलास भुमरे यांनाच पैठण विधानसभा मतदारसंघातून निश्चितपणे उमेदवारी दिली जाईल असा दावा केला जात आहे. हे ओळखूनच विलास भुमरे यांच्या विरोधात शिवसेनेच्या ठाकरे गटानं आता पुन्हा तयारी सुरू केली आहे. विशेष म्हणजे यावेळी तोंडी आरोप करण्याऐवजी मद्य परवान्याच्या कागदपत्रांच्या आधारे आरोप करण्यात ठाकरे गटानं सुरुवात केली आहे. एवढंच नाही तर विशेष पत्रकार बैठक घेत दत्ता गोडसे यांनी भुमरे कुटुंबियाचा मद्य विक्री व्यवसाय हायलाइट केला आहे. बरं, हे प्रकरण इतक्यावरच थांबत नाही, तर संदीपान भूमरे यांची केंद्रात वर्णी लागल्यानंतर आता अनेक इच्छुक समोर येत आहेत. शिवाय विलास भुमरे हे पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात, त्यामुळे विरोधकांसाठीही आता मैदान मोकळं झालं आहे. जालना लोकसभा बघितली तर इथल्या मतदारसंघामध्ये यावेळी विरोधी पक्षाला भरघोस मताधिक्य मिळालं. पण एक गोष्ट महत्त्वाची की पैठणमध्ये रावसाहेब दानवेंना चांगली आघाडी मिळाली आणि ही गोष्ट विलास भुमरे यांच्यासाठी दिलासादायक आहे. मात्र या निवडणुकीदरम्यान विलास भुमरे यांना टार्गेट करण्यासाठी विरोधकांकडून अन्य विरोधकाकडून अन्यही अनेक भ्रष्टाचारी प्रकरणे चर्चेत आणली जाऊ शकतात. त्यामुळे विलास भुमरे यांना गाफील राहून चालणार नाही. यात अजून एक महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे जरांगे फॅक्टर. महायुतीला जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा संपूर्ण महाराष्ट्रात फटका बसला, मात्र एकट्या संदीपान भूमरे यांना यांचा फायदा होताना दिसला. त्यामुळे जरांगे यांच्या आंदोलनाचा लाभही भुमरे गटास होऊ शकतो असा दावा सध्या तरी केला जात आहे. त्यामुळे यावेळेस महायुती हे सगळं गणित ओळखून विलास भुमरे यांना उमेदवारी जाहीर करतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. येत्या काळात या सगळ्या गोष्टी स्पष्ट होणारच आहेत. मात्र जरी संदीपान भूमरे खासदार असले तरी विलास भुमरे यांना विरोधकांचा जोर पाहता सहज विजय मिळणार नाही असं चित्र सध्या तरी दिसतंय. याबाबतचे सगळे अपडेट वेळोवेळी आपण घेतच राहणार आहोत. मात्र त्यासाठी विलास भुमरे या मतदारसंघात निवडून येऊ शकतात का? त्यांना टक्कर देणारा प्रबळ दावेदार महाविकास आघाडीमध्ये आहे का? हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.